हुपरी शहरासाठी पाणीपुरवठा व्यवस्थित सुरळीत चालावा या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने प्रशासकीय अधिकारी हुपरी नगर परिषद तराळसाहेब यांच्याकडे निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये हुपरी शहराला पाणीपुरवठा हा अतिशय कमी दाबाने व 8 ते 10 दिवसातून एक तास होत असल्याने होणारा पाणीपुरवठा सुरळीत करून 4 ते 5 दिवसांमध्ये देण्यात यावा, हे 20/7/2025च्या आधी करण्यात यावे, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडले जाईल, अशी निवेदन देण्यात आले. यावेळी शहर प्रमुख विनायक विभूते, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, महिला आघाडी शहर प्रमुख मीना जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक रघुनाथ नलवडे, पांडुरंग पवार, प्रमोद कागवाडे, संभाजी हांडे, सुहास सपाटे, विशाल पाटील, नितीन काटकर, किसन हळसोडे, किसन धोने, अजित मंडलिक, तुळशीराम गजरे, प्रवीण चौगुले, सतीश येळगुडे, दादू हांडे, राहुल भिंगारे आदी शिवसैनिक उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.